खोपोलीत दोंदे ट्रस्टच्या दिव्यांग मुलामुलींचे व्यावसायिक प्रशिक्षण कौशल्य पाहून सारेच होत आहेत मंत्रमुग्ध. डॉक्टर कुंदा दोंदे आणि सुभाष महादेव चॅरिटेबल ट्रस्ट खोपोली यांच्या वतीने अभ्यासक्रम, शीघ्र हस्तक्षेप केंद्र व 18 वर्षांवरील विशेष गरजा असलेल्या दिव्यांग मुलामुलींना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन स्वावलंबी करण्याच्या दृष्टीने प्रयत्न डॉक्टर कुंदा दोंदे आणि सुभाष महादेव चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून होत असल्याचं दिसून येत आहे. ट्रस्टच्या अध्यक्ष डॉक्टर कुंदा दोंदे यांच्या निवासस्थानी 5 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यास सुरुवात झाली होती. सध्या विद्यार्थी संख्या 30 आहे. येथे दिव्यांगांना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन स्वावलंबी करण्यासाठी एक मुख्याध्यापिका, 3 सहाय्यक शिक्षक, 2 सेविका कार्यरत आहेत. दिव्यांग मुलामुलींच्या शाळेला पत्रकारांनी भेट दिली असता येथील दिव्यांगांना कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रमाच्या माध्यमातून उदबत्ती, मेणबत्ती, कागदी फुलांचे गुच्छ, कापडी पिशव्या बनवणे, दिवाळीसाठी पणत्या, आकाशकंदील, उटणे बनवणे इत्यादींचे विशेष शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण दिल्या जात असल्याचं दिसून आलंय. यापुढे संस्थेमध्ये व्यावसायिक थेरपी, वाचा उपचार केंद्र, शारीरिक उपचार केंद्र सुरू करण्याची योजना आहे. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर कुंदा दोंदे यांनी स्वतःचे राहते घर देऊन स्वतः भाड्याने घेतलेल्या घरात राहतात, हा त्यांचा मोठा त्याग आहे. दिव्यांगांना विविध प्रशिक्षण देऊन त्यांच्यात बदल करण्याचे कार्य ट्रस्टच्या वतीने सुरू असल्याचं दिसून येतंय. या चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा डॉक्टर कुंदा दोंदे, उपाध्यक्षा डॉक्टर नरेंद्र शहा, खजिनदार देवेंद्र राजे, सचिव उल्हास देशमुख, मुख्याध्यापिका शिवाली किरण पाटील, ट्रस्टचे सदस्य संदीप महागावकर, ज्योती राजे, रेखा महागावकर, रश्मी राजे, रंजना गुप्ते, माया कुलकर्णी, कुसुम रावल आदी दिव्यांगांना कौशल्याधिष्ठित बनवण्याचे कार्य साधत असल्याने ट्रस्टला भेट देणारे सारेच मंत्रमुग्ध होत आहेत. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.